कोण कोण आलं होतं? डबल कोण आलं होतं? मग कोणाला पकडून नेलं? कोणाला पकडून नेलं? किती? कोणाला पकडून नेलं?
कसं पकडून नेलं?
कसं पकडलं? क्या आपल्या डॉगनं कसं पकडलं होतं?
डॉगनं डुकराचं पिल्लू कसं पकडलं होतं?
कसं पकडलं होतं? कुठं पकडलं होतं डुकराच्या पिल्ल्याला डॉगनं? हा? हां हां. 1 2 5 होते.
किती chor आले ladu? 2 5 आले. कुठं आले? लांब आलेत. आपल्या इकडे येतात का मग?
कोणाला पकडून येतात?
कोणाला पकडून येतात तसं?
कोणाला पकडलं? कोणाला पकडलं होतं? तोंडाला तशी चिठ्ठी लावतात? बापरे. हा हा. असं करतात बाई.
<laughs> फुकून देतात? कसं फुकतात?
फुकून फुकून देतात, फुकून.
असं असं.
तसं फुकतात. मग माणूस कसं होतंय? असं करतय? हा? कसं करतंय माणूस? chor. किती? 2 5. आणि कोणाला पकडून नेलं?
तसं.
बाई, कोणा कोणाला पकडून नेलं मा? डबल कोणाला पकडलं? डबल कोणाला पकडलं? डबल लाडूला, दीदीला आणि मम्मीला, पप्पाला, बाबाला, आईला आणि लाडूला. तसं करणे उठून बसा. आणि आपण मग बुद्धमना मामी कसं करतो पिल्लूला?
डुकराच्या पिल्लूला कुठं पकडलं होतं त्या दिवशी डॉगनं? तसं तसं पकडलं होतं? तसं पकडलं होतं?
आणि मग ते पिल्लू कसं रडत होतं? कसं म्हणत होतं?
मम्मी बचाव.
बचाव असं. बाई, डुकराचं पिल्लू बोलत होतं? कसं म्हणत होतं मग? हा?
आणि कसं रडत होतं जोरात?
मम्मी मम्मी बचाव.
रडत कसं होतं?
आवाज कसं करत होतं?
आणि कसं रडत होतं ते डुकराचं तसं? आणि कोणीकडे नेलं त्याला? तिकडं नेलं? तिकडं लांब नेलं बाई. आणि कुठून नेलं? तिकडं लांब नेलं. आणि मग डुकराचं पिलू काय म्हणू लागलं? काय म्हणू लागलं डुकराचं पिलू?
आणि त्याचे पप्पा कुठे होते मग? पप्पा कुठे होते? पिल्ल्याचे पप्पा कुठे होते? हा, मम्मी कुठे होती त्याची पकडलं तेव्हा? पिल्ल्याची मम्मी कुठे होती ग? कुठे होती?
आणि ladu, त्या chor कसे आले ते पकडून कसं नेलं होतं? त्या डॉगीला कसं मारलं होतं?
काय करा?